अंबड पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक 298/25, भारतीय दंडविधान कलम 339(1), 2019 3(9) नुसार गुन्हा दाखल असलेल्या प्रकरणामध्ये अंबड पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अधिकारी आणि अंमलदार पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी धडक कारवाई करून दोन आरोपींना ताब्यात घेतले. आरोपींकडून मोठ्या प्रमाणामध्ये गावठी पिस्तूल, जिवंत काडतूस तसेच गुटख्याचा साठा हस्तगत करण्यात आलाय. तसेच आरोपींनी शहरातील विविध भागांमध्ये अवैध धंदा चालवल्याची माहिती समोर आली आहे. या कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद्र गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, सुनील आहेर, वाल्मिक चव्हाण यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांनी वेळी सापळा रचून आरोपींना पकडलं आणि त्यांच्याकडून गुन्ह्याशी संबंधित साहित्य जप्त केले. आरोपींविरुद्ध पुढील कारवाई सुरू असून त्यांच्यावर विविध गंभीर कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. पोलिसांनी एक गावठी पिस्तूल, एक जिवंत काडतूस तसेच सुमारे 9,000 रुपयांचा गुटख्याचा साठा जप्त केलाय. सदर गुन्ह्यामध्ये आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांचे यासाठी विशेष योगदान मिळाले. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.